हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना. काय चाललंय आमच्या भाऊ बहिणींचं? गाडी आणली नीट कराय भाऊ बहिणींना. हे कोण त्या गाडीने तर मैदाळ डोक्याला ताप दिलाय माझ्या. काय सांगायचं तुम्हाला, कुठनं ह्याला पैसा आणावा तर तरी बाया मी इतकं. हा ते असं वाटतं जुने नवे गाडी घेतलेली परवडलेली असती. मुलबग पैसा जातो ह्याला मुलबग. आव्या सकाळच्या माझ्यावर भांडला तांडला. पण आता राजाला त्याच्या बायका पोराचं त्याचं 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 टेन्शन. कुठं म्हणलं आपलं दुकान त्याच्यामध्ये मांडावं त्याच्या मागं. मनुष्यानं काय केलं, चाबरा आव्या भांडला तांडला आणि गेला होता मका तोडायला. मका तोडायला गेला होता सकाळी, कामाला गेला होता तो जेवण खाऊन आला मागं लागून मागं लागून. अरे म्हणलं संग तरी चल, कारण की मी काय भाऊ बहिणी एकटी येत नाही, म्हणजे आले नाही गाडी हे नीट करा. त्याला म्हणलं चल की अरे माझ्या संग. बळबळ आणल्यावाने आणलाय बघा त्याला. बघा ती माझी राहिली गाडी, तपल्याच गाडीचं लागलं हे करायला. हाय का ते असं हाय. मग मपली राहिली तपलीच करायला लागला. काय झालं? ब्रेक केला का? कवा केला? मी तर बघितला बी नाही बायानो. तिचं काय झालं, गाडीला आपल्याला घेऊन जायचे आता आपल्या घरला. लांबचा प्रवास आहे भावा बहिणीला, त्यामुळे नीटनाटकी तर गाडी पाहिजे का नाही? थांबावं स्वामींच्या आशीर्वादानं तुमच्या आशीर्वादानं आहे का नाही नवीच घेते गाडी. हो द्या एवढं जरा ह्यातनं सगळ्यातनं बाहेर पडू द्या मला. काय भाऊ बहिणींनी एकातनं बाहेर पडायला लागलं की एक काय ना काय तर डोक्याला येऊन बसतंय. सगळ्यांसाठी करावं लागतंय की काय करता, करून धरून आपल्यालाच म्हणतात काय केलं म्हणून. काय करायचं केलं म्हणलं, कुणी उपकार धरलं कुणी नाही धरलं, काय आपल्या त्याच्याशी काय नाही, फक्त आपलं आपलं कर्तव्य करत राहायचं असं माझं काम आहे बघा. वाईल सोडलं मूठ बी पिळत नव्हती अजिबात, मूठ हलत नव्हती गाडीची कसलीच, धोकादायक. तर आपण तर काय एवढा पक्का ड्रायव्हर आहे तेव्हा कच्चा ड्रायव्हर आहे, त्यात शिकली म्हणून भलं, नाही तर नवऱ्याच्या मागं लागावं लागायचं. नवऱ्याला बी लय पाणी लावावं लागतं, आवाज चला की आवाज चला की, नवरा काय हलत नाही जाग्यावरनं माझा. असं काम आहे. आणि आपल्याला यावं लागतं की मग आता माहेरच्या माणसासाठी झालं तर भावा बहिणीनं करावं लागते एवढी तेवढी मदत. काय करता, असतंय कर्तव्य लेक मात्यांचं, ते कर्तव्य पार पाडावं लागतंय की नाही कर्तव्य पार पाडलं तर आपल्या अजून शिनून बोटं मोडत बसतेली. काय करायचं, हाय बरं आहे कुणाला सांगता. आता ते गाडी नीट करायला बी कसं कुठलं कसं कसं पैसे घेतलं, कुणा पैसे घेतलं मी सांगते तुम्हाला. हा ते पण ह्यानं घेतलं होतं माझं, ह्यानं मी घेतलं होतं त्याचा गाडीचा हप्ता भरायला पैसं माझ्याकडून. त्याच्याकडून घेतलं 500, राजाकडून घेतलं 500 आणि आईनं बी घेतलं होतं माझ्याकडून पैसे तिला खर्चायला. तिच्याकडून तर काय मी पैसे नसतं बरं का घेतलं आईकडून. आता भावांकडून जाऊ द्या, भावांना ते म्हणलं होतं त्यांच्याकडे म्हणून द्या म्हणलं, कारण की मला बी अडचण होती भाऊ बहिणीनं. माझा बी आता 2 तारखेला हप्ता आलाय 2000चा आणि गाडी बी नीट करायला आता मला पैसे लागतील. माझ्याकडे बी आता पैसे इकडे येणं जाणं आहेच की, पैसा कशाला मला लागत नाही. पण आता गाडी नीट करायला मला बी पैसा लागणार होता. राजाला म्हणलं ती 500 बाबा तू हप्ता बी आलाय ना, आव्याला म्हणलं ती 500 दिलं दोघांनी बरं का मला 500-500 रुपये ह्यांनी. त्याचा आता हप्त्याला भरलं काय आणि गाडी काय नीट करायला घेऊन आली. आता आईनं मस्त दिला ते बरं का 400 रुपये, पण आता मला कमतरता आहे पैशाची म्हणून मी तिच्याकडून घेतल्यात, नाही तर नसतं तिच्याकडून मी घेतलं पैसं. तिच्याकडून 400 रुपये घेतलं, द्यायचं की तिला, आपल्याकडे पैसे आलं का नाही म्हणजे द्यायचं तिला, देऊन टाकायचं. मी तिच्याकडून 400 घेतलं तर तिला 800 रुपये देईन, डबल पैसे देईन मी तिला. आपल्या आई बापाला तरी आपल्या कोण द्यायचंय. मी मस्त देते हो, मी नाही म्हणत नाही कधीच, तुम्हाला सांगते. आणि ते आईला तर माहिती आहे, मी तिला कधी मध्ये असलं नसलं तर तिला मी पैसा देत असते खर्चायला. असं ते मरू दे, आपल्याशिवाय तर कुणाला मागणार आहे ती. तिथंच पडल्या तर हातपाय बंद व्हा बहिणी. हो आता मस्ती बी जाते चांगलं, तिची तब्येत बरोबर ही असं नंतर जाते का मला तिची तेपली ती पण हाय आपला हातपाय ह्या चालतात तर करायचं आपण आपलं बी काय करायचं, आपल्या घर परपंचाला बी बघावं लागतंय. 4-2 रुपये आपल्या जसं आपल्याकडे असलं तर आपण देतो, नाही तर काय जर आपण दर महिन्याला देत बसतोय का नाही. माझ्याकडे असलं तर देते, नाही तर नाही. पण ह्या टायमाला काय झालं, जरा माझी लय तारामाळ झाल्यामुळं आईला म्हणा असलं तर आई दे म्हणलं 400 रुपये म्हणलं तू बी. तिला मी म्हणलंच नाही तुला देईन म्हणून, पण तिला 800 रुपये देईन मी. चला आता लावली इथं गाडी कामाला मी, बघू आता कसं कसं नियोजन काय काय आहे ते गाडीचं. काय मला नीटनाटकं करून घेते त्याचं ब्रेकचं ह्याचं काम. ब्रेक लागा नाही, मोठ पिळा नाही, त्या बटनावर गाडी लवकर पटाक दिसणं चालू होत नाही. ऑइल बघितलं.